आज आपण सोलापूर जनता सहकारी बँक लिमिटेडमध्ये जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सोलापूर जनता सहकारी बँक जे आहे, तर त्याच्यामध्ये भरती प्रक्रियेची जागा जी आहे, तर ट्रेनिंग क्लार्क या पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे, तर ती प्रसिद्ध झालेली आहे 2024 रोजी. तर अर्ज करणारे जे आहे, तर सादर जागा महाराष्ट्रातील सोलापूर, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, नाशिक, मुंबई, पुणे, कोल्हापूर, नांदेड व कर्नाटकातील विजापूर या शहरासाठी असून शाखा ठिकाणे वेबसाईटवर उपलब्ध आहेत. वयोमर्यादा जी आहे, तर 35 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 40 वर्ष. बँकिंग व्यवसायातील किमान 10 वर्षाचा अनुभव असल्यास वयोमर्यादा 40 वर्षापर्यंत राहील. शैक्षणिक पात्रता जी आहे, तर ती तुम्हाला 12वी प्लस तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण असणं आवश्यक आहे. 50% गुणांसह मराठी, हिंदी व इंग्रजी लिहिता, वाचता, बोलता येणे. विजापूर कर्नाटक शाखेसाठी कानडी लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. संगणक साक्षरता आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला वर्ड, एक्सेल, ईमेल आणि टायपिंग त्यासोबतच अनुभव आहे. नागरी सहकारी बँक किंवा अन्य क्षेत्रातील बँक किमान लिपिक किंवा समकक्ष पदावरील कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेली आहे, त्यावर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर ऑनलाईन भरून, म्हणजे आवेदन अर्ज जे आहे ते ऑनलाईन भरायचे आहे. तर आवेदनपत्र भरत असताना जी माहिती अनिवार्य आहे ती पूर्णपणे भरल्यानंतरच अर्ज संगणक प्रणालीतून स्वीकृती होईल असं सांगण्यात आलेलं आहे. परीक्षा शुल्क जे आहे, तर याच्यासाठी 750 प्लस GST 18% म्हणजे 885 रुपये जे आहे, तर ते परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा जी आहे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, MCQ type परीक्षा असेल आणि त्याच्यासाठी जे आहे तर ते तुम्हाला देण्यात आलेले आहे. त्यानंतर मुलाखत असेल आणि जे आहे तो वेतन जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं देण्यात आलेलं आहे. सोलापूर सहकारी बँक जे आहे, तर त्याच्या संदर्भातली ही भरती जाहिरात जी आहे ट्रेनी लिपिक या पदासाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 31 डिसेंबर 2024पर्यंत तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. काही अर्ज करताना काही अडचण आल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक दिला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर ही होती सोलापूर जनता सहकारी बँक जी आहे, तर त्याची जाहिराती संदर्भातली अपडेटेड माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. धन्यवाद.